नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे शीला घोलपताई यांची. त्यांना चार इंचाची बाही कशी कटिंग करायची हे आपण बघणार आहोत. तर त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज केलेला आहे की चार इंच उंचीच्या बाहीचं कॅप हाईट किती इंच घ्यायची ते सांगा म्हणून. तर इथं मी कापड घेतलेलं आहे, वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे, हे प्लास्टिकचं कापड आहे. तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरून तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकार सर्व साईजचे paper pattern आहेत, बघू शकता तुम्ही. हे फोर टक्स आहे, फोर टक्स बरोबर पाठीमागचा भाग, चारही डासला मी जे पॉईंट आहे टक्स पॉईंट त्यांना मी टेक करून दिलेला आहे. क्रॉस पट्टी आहे, बाही आहे, असं स्टेपलर केलेलं असतं. हे आहे फोर टक्स. अशाच प्रकारे प्रिन्स कटचे पण आहेत आपल्याकडे. प्रिन्स कट, प्रिन्स कटमध्येही पाठीमागचा भाग येतो, साईड पार्ट येतो, कटोरी येते आणि बाही येते. अशाच प्रकारे कटोरीचे पण आपल्याकडे paper pattern आहेत, ते पण ऑल साईज ऑल प्रकार आहेत. कटोरीचे paper pattern आहेत, पाठीमागचा भाग, मुंड्याचा पार्ट, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाही. असेच बोटनेक, बोटनेक कटोरी, boat neck prince cut, boat neck four tucks, परकर, सब्यसाची ब्लाऊज, नऊवारी साडी. तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडनं paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला सर्व सविस्तर माहिती दिली जाते. paper pattern ठेवून कटिंग कशी करायची, स्टिचिंग कशी करायची याचे सगळे व्हिडिओ तुम्हाला शेअर केले जातात आणि माझा लाईफ टाईम सपोर्टही असतो. तर हे paper pattern जर तुम्हाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्नवरून अगदी सोप्या पद्धतीने कटिंग जमते आहे, तसंच ठेवायचं आहे, कुठंही वाढवायची गरज नाही किंवा कमी करायची गरज येत नाही. तर आता आपण शीला घोलपताई यांच्या कमेंटवरून आज हा व्हिडिओ बनवणार आहोत. चार चार इंच उंचीची बाही. तर आपण कापडला फोल्ड करून घेतलेला आहे. ओपन बाजू समोरून आहे, बंद बाजू ह्या साईडने आहे. कुठल्याही साईजच्या बाहीसाठी मी कॅप हाईट चार इंच जर बाही असेल तर किती इंच घ्यायची ते दाखवणार आहे. अर्धा इंच अस्तरची बाही आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं आहे, चार इंच प्रॉपर माप घ्यायचं आहे, वरती अर्धा इंच सोडायचं आहे. इथूनही अर्धा इंच वरती टीक करायची आहे, इथूनही चार इंच वर टीक करून घ्यायचं आहे, अर्धा इंच वरती, आणि आपल्याला लाईन मारून घ्यायची म्हणजे रेष मारून घ्यायची. आता आपल्याला काय करायचंय, छत्तीस साईजची मी इथे बाही दाखवणार आहे तुम्हाला. अजून एक कमेंट आलेली आहे, अडतीस साईजची bahi cutting दाखवा, तर तो पण व्हिडिओ मी लवकरच शेअर करणार आहे. तर इथं छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी समजून सांगत आहे. आणि चार इंच बाहीसाठी मी सव्वा दोन इंच कॅप हाईट घेणार आहे.
दोन इंच शिलाई मार्जिन. जर तुम्ही दीड इंच घेतलेली असेल तर दीड इंच घ्यायचा आहे. paper pattern जेव्हा कटिंग करतो तेव्हा आपण शिलाई मार्जिन घेत असतो, छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच किंवा दोन इंच. तुम्ही जर त्यामध्ये दीड इंच घेतलं असेल तर इथं दीड इंचच ठेवायचं आहे, दोन इंच घेतलं असेल तर इथं दोन इंचच ठेवायचं आहे आणि आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. हे जे दीड इंच किंवा दोन इंच असतं तो शेप एकच आला पाहिजे, असे वेगवेगळे दिसले नाही पाहिजे, तेव्हाच आपला काखेचा जो जॉईंट असतो तो समोरासमोर येतो. आता दंडघेरचं माप टाकायचं आहे. साडेसहा इंच मी इथे दंडघेर घेणार आहे. तुमचा जो काही दंडघेर असेल त्याचं तुम्हाला माप टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपण टीक करून घेतलेली बाही आता कट करणार आहोत. आणि तुम्हाला जर अशाच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण लवकरात लवकर ऑनलाईन क्लास चालू करणार आहोत, जेणेकरून मी जेव्हा ऑनलाईन क्लासेस चालू करेल फ्रीमध्ये तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर इथं आपण ही bahi cutting केलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला चार इंच उंचीच्या बाहीसाठी कॅप हाईट किती इंच घेतली ते दाखवलेलं आहे आणि घडीमध्ये किती इंच वाढवायचं तेही दाखवलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही ही ही बाही कट करू शकतात. कुठल्याही मापाची जरी तुम्हाला चार इंचची बाही कट करायची असेल तर त्यासाठी कॅप हाईट जशी मी आता घेतली तशाच प्रकारे तुम्हाला कॅप हाईट घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.